बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. पासष्ट वर्षांचे रिक्षा व्यावसायिक मोहन पवार हे I T I जवळच्या हनुमान नगरमध्ये राहत होते. आज सकाळी त्यांचा मुलगा कामासाठी घरातून बाहेर पडला तर मोहन पवार घरी एकटेच होते. अचानक पवार यांच्या घरातून धूर येताना दिसला आणि आजूबाजूच्या लोकांनी घरात धाव घेतली. त्यावेळी तीक्ष्ण हत्यारानं वार केल्यानं रक्ताळलेल्या स्थितीतील पवार यांचा मृतदेह दिसून आला. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी पोलिसांशी संपर्क साधला. पवार यांचा खून की आत्महत्या याबाबत संभ्रम असला तरी खुनाची शक्यता गृहीत धरून पोलिसांच्या वतीनं तपास सुरू झालाय. तर फॉरेन्सिक पथकानं बारकाईनं पाहणी केली. Kolhapur आतील I T I मागील हनुमान नगर परिसरात मोहन पवार हे मुलगा पुष्कराज पवार याच्यासोबत राहतात. त्यांचा रिक्षा व्यवसाय आहे. त्यांची पत्नी काही वर्षांपूर्वी निवर्तली, तर दोन मुलींचा विवाह झालाय. त्यामुळं या घरात वडील आणि मुलगा दोघेच राहतात. आज सकाळी मुलगा कामावर निघून गेला तर मोहन पवार रिक्षा घेऊन बाहेर पडले. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास ते घरी परत आले. दरम्यान साडेदहा वाजण्याच्या सुमारास एक अनोळखी व्यक्ती त्यांच्या घरात गेला. त्यानंतर सव्वा अकराच्या सुमारास मोहन पवार यांच्या घरातून धुराचे लोट येऊ लागले. शेजारी राहणारे चंद्रनील कुलकर्णी यांच्यासह सचिन हिलगे आणि सतीश लोळगे या तिघांनी पवार यांच्या घरात जाऊन आग विझवली. दरम्यान धूर कोंडल्यामुळं घराच्या दारं खिडक्या उघडल्या. त्याचवेळी त्यांना मोहन पवार रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसलं. त्यानंतर सतीश लोळगे यांनी जुना राजवाडा पोलिसांशी संपर्क साधून घटनेबद्दलची माहिती दिली. तोवर तानाजी जाधव, संदीप पाटील, फिरोज पठाण यांच्यासह अन्य काही नागरिक पवार यांच्या घरात गेले. घरातील गॅस सिलेंडर बाहेर आणलं. त्यानंतर शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, निरीक्षक संजीव झाडे, करवीरचे निरीक्षक किशोर शिंदे तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. तसंच फॉरेन्सिक लॅबच्या पथकाला पाचारण केलं. दरम्यान शेजारच्या बंगल्यातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पवार यांच्या घरात एक अनोळखी व्यक्ती जात असल्याचं दिसून आलं, पण ती व्यक्ती घरातून बाहेर आल्याचं सीसीटीव्हीत दिसत नाही. त्यामुळं या खुनाचं गूढ निर्माण झालंय. मोहन पवार यांची कुणाशीही दुश्मनी नसताना त्यांच्यावर हल्ला होऊन घर पेटवून देण्याचा प्रकार का घडला याबद्दल स्थानिक नागरिकांमध्ये चर्चा सुरू होती. दरम्यान घरातील बेडरूम, देवारा आणि मृतदेहाजवळ प्रत्येकी एक असे तीन चाकू आढळले. तसंच मोहन पवार यांच्या गळ्यावर तीक्ष्ण हत्यारानं वार झाल्याचं दिसून आलं. जुना राजवाडा आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा या गुन्ह्याचा तपास करत आहेत.
दरम्यान Kolhapur आतील हनुमान नगर इथं झालेल्या खुनाची उकल करण्यात जुना राजवाडा आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना यश आलं. देवकर पाणंद इथल्या मोहिते मळ्यातील चंद्रकांत शेळके या त्र्याहत्तर वर्षीय संशयिताला पोलिसांनी अटक केली. मोहन पवार आणि संशयित खुनी चंद्रकांत शेळके हे दोघेही वर्गमित्र होते. आज सकाळी ते दोघंही फिरण्यासाठी तपोवन मैदान इथं गेले होते. तिथून परतल्यानंतर त्यांच्यात जुन्या गोष्टीतून वाद उफाळून आला. त्या रागातूनच शेळकेनं चाकूच्या साहाय्यानं पोवार यांच्या गळ्यावर वार केले. दरम्यान या झटापटीत खोलीत आग लागल्यानंतर संशयित खुनी चंद्रकांत शेळके हा तिथून पसार झाला. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि संजीव कुमार झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटोळे, उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्यासह पथकातील कर्मचाऱ्यांनी केली. अवघ्या चार तासात खुनाचा माग काढून त्याला अटक करण्यात पोलिसांना यश आलं.